श्री स्वामी समर्थ दोस्त. तर आज मी बनवते खजूरचे मोदक बनवते. आज आम्ही जाणार आहे, माझ्या लहान वहिनीकडे जाणार आहे, त्यांच्याकडे गणपती बसवलेला आहे. तर म्हणतं चला बाप्पांसाठी प्रसाद घेऊन जाऊ म्हणून मग मी हे मोदक बनवते. मोदकांची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप छान मोदक झाले होते. आणि हे मी ड्रायफ्रूट काजू खजूरचे मोदक बनवते, जे मी त्यां तुमच्या माझ्या चॅनल ऑलरेडी आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि खूप छान मोदक झाले आणि खूप सुंदर झाले. ते मी तुम्हाला शॉर्टकट <laughs> दाखवते याच्यात रेसिपी दाखवून, पूर्ण रेसिपी नाही आहे, फक्त मी हे मोदक बनवते. तर म्हणतं आज गणपती बाप्पा बघायला जायचं आहे भावाकडं, तर म्हणतं चला काहीतरी बाप्पासाठी प्रसाद बी घेऊन जाऊ, म्हणून मग मी हे मोदक बनवते. तर मग मला आधी विचार पडला कुठले मोदक बनवू, काय बनवू. तर म्हणतं चला मग आपले खजूरचेच मोदक बनवू. मग हे मी घ्यायला करायला घेतले आणि खूप छान झाले मोदक, खूप सुंदर झाले, पटापट झाले. आणि संध्याकाळी आता जायचं आहे म्हणून मी पटापट बनवते. खूप मला लेट मी बनवायला सुरुवात केली होती, पण मग वेळेवर म्हणतं होऊन जावं म्हणून मी पटापट मोदक बनवते. खूप घाई पण झालेली होती, पण मग ठीक आहे, आता मी हे मोदक बनवून घेते आणि त्यानंतर मग मी भावाकडं जाऊ. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मी खूप तरी खूप म्हणजे असं नाही की छान झाले. रो साईने मला फोनवर बी सांगितलं, खूप छान डेकोरेशन केलं आत्या, बघायला ये. म्हणतं म्हणतं चला आज जाऊन बघून येऊ. दुसऱ्या दिवशी शनिवार आहे, शनिवारी मग यांना सुट्टी पण असते, म्हणतं आज जाऊन येऊ. थोडंसं लेट पण झालं यायला, तरी मग काही हरकत नाही. तर मग हे बघा, इथं माझे मोदक खूप छान झाले, खूप सुंदर आलेले आहेत. आणि तुम्ही माझी या रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. खूप छान मोदकांची रेसिपी आहे आणि खूप टेस्टी आणि सगळ्यांना आवडणारे मोदक आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की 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 आवडतील. तर हे बघा, इथं मी तुम्हाला मी दाखवते जे कसे बनवायचे, मी कसे बनवते. खूप सुंदर आणि सोपे मोदक आहे ते आणि खूप सुंदर झालेले आहेत. तर ते मी तुम्हाला दाखवलेले. आणि तुम्ही हे बघा, या पद्धतीने मोदक बनवायचे, फक्त त्याच्या साच्यात टाकायचे आणि मोदक आपले तयार आहेत. हे बघा, या पद्धतीने खूप सुंदर झालेले आहेत. इथं माझे मोदक रेडी आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एवढे मोदक झालेले, जवळजवळ भरपूर मोदक झालेले होते. ते आता मी डब्यात पॅक करते. हे बघा, इथं मी डब्यामध्ये पॅक करते. खूप छान मोदक झाले आणि डब्यामध्ये पॅक करून मग मी हे घेऊन जाईल. हे बघा, या पद्धतीने खूप छान. आणि मग चला थोडंसं व्यवस्थित डेकोरेशन करून सण डब्यात ठेवू म्हणून मग थोडंसं याच्यात ठेवते मग गोल वगैरे, म्हणजे थोडेसे चांगले दिसतील ते मोदक म्हणून मग त्या हिशोबाने मी ठेवते. खूप सुंदर मोदक झाले होते आणि खूप छान मोदक झालेले होते माझे. आणि मग तर आता घरापर्यंत जसे तसे जायला पाहिजे म्हणून मी खूप सांभाळून सांभाळून ठेवते. एक बी फुटायला लोक तसं वहिनीकडं साचा आहे, मी तिथं बनवू शकते, तसं काही हरकत नाही. पण मग ठीक आहे, मग म्हणतं चला आपण व्यवस्थित सांभाळून घेऊन जाऊ म्हणून मग मी डब्यात व्यवस्थित पॅक करते, कारण की फुटणार तर नाही, तुटणार पण नाही, काहीच नाही. एकदम मस्तपैकी आपले हे मोदक झालेलेच होते. डब्यात पॅक करून मी आता इथं माझे डब्यात पॅक केले गेले. त्यानंतर मग मी तयारी केली. मी ही पिवळ्या कलरची साडी घातलेली, गुलाबी कलरचं ब्लाऊज आहे त्याच्यावरचं. त्यानंतर हे बघा, माझा डबा तयार आहे. याच्यात मी डबा ठेवलेला आहे आणि निघालो आहे. चला मग जाऊया. तर आम्ही पोचून गेलो आणि तुम्हाला मी दाखवते जिन्यापासून. हे बघा, मग वहिनीने खूप छान रांगोळी काढलेली होती, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. हे बघा, खूप छान. मी जिन्यापासून तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप छान रांगोळी, दिवे लावलेले होते. हे बघा, खूप सुंदर रांगोळी झालेली होती. आणि हे त्यांच्या बाजूला आहे त्यांच्या इथला गणपती, तो बी खूप सुंदर गणपती बसवलेला, त्यांनी डेकोरेशन केलेलं होतं. तेही मी तुम्हाला थोडंसं शॉर्टकटमध्ये दाखवलं. तर हे वहिनींचं घर आहे, मग जिथं वहिनी राहतात, बिल्डिंगमध्ये राहतात, फ्लॅटमध्ये. या आमच्या वहिनी आहेत, लहान वहिनी, त्या त्या आरतीची तयारी करतायत. हे बघा, खूप छान गणपती त्यांनी केलेला आहे. हा साईने बनवलेला गणपती आहे छोटासा.
साई, ते केळीचं पान आण, तुम्ही असं ताटात ठेवावं लागेल.
तर मी तुम्हाला आता पूर्ण गणपतीचं दाखवते, जसं वहिनीने डेकोरेशन केलेलं आहे. बघा, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे वहिनींनी, खूप छान. आणि तुम्हाला मी परत एकदा दाखवते. हे बघा, मस्तपैकी. नंतर मग आम्ही आरती केली. आरतीचा व्हिडिओ मी शूट नाही करू शकली, पण मग ठीक आहे. हे बघा, हे मोदक पण जसे तसे झाले, काहीच तुटले वगैरे काहीच नाही, मस्तपैकी मोदक आले आपले. हा साईने बनवलेला गणपती छोटासा आणि हा त्यांनी विकत आणलेला. आणि हे बघा, इथं मस्तपैकी आरतीची तयारी झाली. त्यानंतर मग आम्ही आरती केली आणि आरती करताना मी शूट काही करू शकली नाही, कारण की आरती मी आणि माझ्या मिस्टरांनी केली. तर मग शूट नाही करू शकली मी. अगर साईने केली असती तर मी तुम्हाला शूट केलं असतं. तर मग इथं मी आमची आरती वगैरे झाली, नंतर आम्ही प्रसाद घेतला.
ठेव रे. काय असं काय करतोय काय ठीक आहे.
नंतर मग थोडंसं फोटोशूट वगैरे केले, फोटो काढले, खूप फोटो काढले आम्ही, भरपूर फोटो काढले. मी तुम्हाला बाकी घराचं नाही दाखवू शकली, पुढच्या वेळेस जाईल तर पूर्ण घर दाखवलेलं वहिनींचं.
अरे एक फोटो काढ ना आमचा.
त्यानंतर मी हा इथं शॉर्ट व्हिडिओ बनवला.
हो.
आता खूप छान मग व्हिडिओ बनवलेला होता. तर हे बघा, तुम्हाला मी दाखवते.
हो, आले हं.
हे बघा, पूर्ण मस्तपैकी व्हिडिओ बनवलेला होता आणि खूप छान झालं, दर्शन वगैरे झालं आणि खूप छान डेकोरेशन वहिनींनी बनवलेलं होतं.
काय करते तू? काय करते?
खूप छान गणपती बनवलेला होता आणि जो मी मोदक करून नेले तेच प्रसादाला बी ठेवले होते वहिनींनी. वहिनींना पण खूप आवडले, साईलाही खूप मोदक आवडले आवडले. आणि त्यानंतर मग आम्ही फोटो वगैरे शूट केले. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही लोणला थोड्या वेळ थांबलो. लोणला थांबलो इथं हॉटेलला. आम्ही थोडंसं पार्सल घेतलं, भाजी आणि राईस घेतला. इथं हॉटेल आहे त्या, सॉरी, मी हॉटेलचं पूर्ण शूट नाही करू शकली. तर मग इथं आम्ही पार्सल घेतला. त्यानंतर आम्ही परत घराकडे निघालो. घरी आलो, मस्त केलं आणि पार्सल घेतलं होतं आम्ही. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यावर मग मी तुम्हाला दाखवते की आम्ही पार्सलमध्ये काय आणलं. पार्सलमध्ये आम्ही आणलेलं आहे पनीर आणि जिरा राईस घेतला आणि पोळ्या मी घरी बनवल्या. पोळ्या मी घरीच बनवल्या, कारण की बाहेरच्या पोळ्या काही घेतल्या नाही. आम्ही फक्त भाजी वगैरे घेतली. मी तुम्हाला भाजी दाखवते. आणि इथं याच्यात राईस आहे. राईस काही मी तुम्हाला खोलून दाखवत नाही, नाही तर पुन्हा तो <laughs> हे होऊन जाईल. तर इथं मी भाजी तुम्हाला दाखवते. हे बघा, भाजी खूप छान भाजी होती. पनीर कढई कढई पनीरची भाजी घेतली होती. तर मी पोळ्या घरी बनवल्या आणि त्यानंतर मग ह्या पद्धतीने आम्ही आमचे शेवट झालं. तर मग हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. हे आम्ही फोटोशूट जे केले होते ते तुम्हाला दाखवते. भाऊ नव्हता घरी. तर मग हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Shri Swami Samarth. Good night.